नाही.
दिवसांनी गेली का तुलाही दिवसांनी पाठवली आई? खरं बोल.
ए गप गप, ती आल्यावर विचार.
तुला तुला घाबरून ती जात पण नसेल.
हो मला घाबरून मी काय वाघीण नाही वाघीण.
प्रतिभाचे पप्पा आहेत, इथे आले आणि प्रतिभाला आता घेऊन चालले. तारीफ करू नको लेकी.
ए ए असं बोलू नकोस.
नाही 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 नाही.
चला माहेर ते माहेरच असतं, किती पण केलं तरी.
काय बोलते खरंच तू? बरोबर. कुठे चालला तू?
इथे चाललाय कलंता बाबाटा, कलंता बाबाटा.
कुठे चाललाय सांग लवकर. कुठे? नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, प्रतिभा गेले प्रतिभाच्या घरी रक्षाबंधनसाठी. हो ऐकाय नाही मागायचं बाबा. काय बोलताय काय बोलताय बाकी चाललेत घरी?
नाही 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 नाही, मजेत. ठीक आहे, घरी चाललो आता कल्याणला.
राहा ना बाबा, दोन चार दिवस तरी राहा थोडं.
नको.
प्रतिभाचे पप्पा आहेत, इथे आले आणि प्रतिभाला आता घेऊन चाललेत.
हं, कल्याणला.
काय किती दिवस? एक दिवस.
नाही, अर्धा दिवस. <laughs> ए चले बाबू.
<laughs> ए बेटा, कुठे चालला तू?
इथे चाललाय कलंता बाबाटा, कलंता बाबाटा.
कुठे चाललाय सांग लवकर. कुठे? कल्याणच्या बाबाकडे चाललाय. Very good.
तू येतो तू
हा मी येऊ? मी तुला घ्यायला येईल. हा बच्ची, आता चिन्या मामा तुला गाडी नाही फिरवणार.
मग गाडीने फिरवलं वेदांना.
दे इथे प्रतिभा.
बस आतमध्ये.
ठीक आहे.
ए बच्ची जा इथनं जा.
काय बोलताय?
चले बस.
काय नाही.
काय अजून बाकी आहे का?
जा सांभाळ. किती कधी येणार आहेस?
येईल सोमवार. तुम्ही येणार आहे ना घ्यायला मला?
हा ठीक आहे, चल.
घ्यायला या मला.
अरे धरे ए टाकल्या, ए
हा ठीक आहे, चल.
शिल्पाताईची इथं आलं का
टाकल्या,
ठीक आहे, चालेल.
मला फोन करा, मग आपण येऊ.
ए धरे धर.
पाचशेची नोट ऐकाय नाही मागत आहे.
अरे बाप रे, ए बस झालं आता, दिले ना बाबू.
घेतले वेदा. ऐकून घे आईला.
फिफ्टी Fifty fifty fifty.
आई आली अशी.
उमा दे आईला.
जा आरू दिदी त्या हिला द्या.
अरे बस दरवाजा खोला.
हा उम्मा द्या इकडं का.
हा मा उमा देते.
मा ए बेटा, पप्पाला मध्ये पप्पाला
बाबाला दे.
अरे बाप रे, कुठे दे रे, इथं दे.
इज्जत मध्ये दे.
हा
मा अरे वा वा वा.
अरे बाबू खोल दरवाजा खोल बाबू, मी येतो ना रे.
येता तुम्ही? चला या.
पटरी परत आहे,
पटरी क्रॉस करा ना पप्पा.
पटरी क्रॉस करून घ्या.
हा पटरी क्रॉस करून जावा. भाई संभाल के जावा, आराम से गाड़ी चलाओ, टेंशन मत लो.
हा
बाबू बसला.
चला दादा, बाय बच्ची.
चल बेटा चल, बाय बाय बाय.
राजकारण नाही.
चला बाबा या परत. हा हा.
पहिया ठेव बरोबर.
खिडकी खोला बा. Bye bye bye
Bye bye
bye.
Bye लेका, बाय. हा ग माझी शनी ग, Masti करू नको लेका. हा तुला काय बाबा पण चाललाय.
हा <laughs>
तू रडू नको हा, बाबाला पुढं उतरव हा काय.
हा, मी मग उतरी, मग तू जाई. हा.
हा चल चलो दादा,
चल प्रतिभा, जा सांभाळून. चल बाय बेटा.
बाय बच्ची, bye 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 bye.
Actually Rakshabandhan आहे म्हणून प्रतिभा गेली आहे थोडे दिवस. काय
हो तर पोराला पण सुट्टी आहे तीन चार दिवस, तर मी जा जाऊ नये. चला माहेरचे माहेरच असतं किती पण केलं तरी.
काय बोलते खरंच तू? बरोबर मैया आणि उपाशी is go भैया. अरे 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 काय आलं तुला, काय आलं? चल मी आलो, थांब. जशी प्रतिभा प्रतिभाच्या घरी गेली आणि तुम्हाला माहिती आहे तुमचा भाऊ काय खुश झालो ते तर झालोच मी. तशी प्रतिभा प्रतिभाच्या घरी गेली तशीच आपण Dahihandi शिबिरला डायरेक्ट थेट एकदम
इंस्टाग्राम एफ बी वरती नावाजलेले संजोग दादा, Strongsanjog.
फुल Enjoy. कारण की घरामध्ये कोण नसतं तर आपल्याला बाहेर फिरायला खूप आवडतं. आणि आई ते काय, आई काय बोलतोय, काय करतेस तू?
अरे अरे भात सोड.
थांब तिथून येतो मी, त्या साईडने उजेड येत नाही इथे. त्या हिशोबाने घर पण आपलं दिसेल, म्हणजे घराचा मॅटर कळेल की काय आहे, कुठून जातो कुठून येतो, कधी आला कधी गेला. काय बोलते, कशी आहेस?
बरी आहे, तू कसं आहेस?
मस्त चाललंय तुझ्या आशीर्वादाने.
असंच गेलं का आईचा आशीर्वाद, आई वडिलांचा.
अरे मला एक गोष्ट सांग आई, ती प्रतिभा गेली परवा, बरोबर?
बोल. हम्म.
त्याच्यानंतर पण तुझी हीच मॅक्सी होती. तू मेंदूवडे बनवले त्याच्या दुसऱ्या दिवशी, त्याच्यानंतर पण तुझी ही मॅक्सी होती. आता एक दिवस सोडून आता मी व्हिडिओ बनवते, त्याच्यानंतर पण तुझी हीच मॅक्सी आहे. म्हणजे तुझ्याकडे कपडे बिपडे आहे का नाही? हा
अरे शान्या, कपडे नाही काय, एकच मॅक्सी आहे काय?
हा मग एकच मॅक्सी दिसते मला सारखी.
किती कलरच्या मॅक्सी आहेत?
मग व्हिडिओमध्ये एकच का मॅक्सी दाखवते हो?
कलर माझा फेवरेट आहे हा.
का लोकांना दाखवते का काय मुलगा काय घेत नाही काय नाही? म्हणजे
चल चल तुला दाखवू काय मॅक्सी किती आहे.
नको आता राहू दे, म्हणजे लोकांना दाखवशील हो
मग हो लोकांना दाखवताय पोरगा कपडे घेत नाही म्हणून सनी.
की मुलगा, हा मुलगा नुसतं बायकोना कपडे घेतोय. हा काय ग, लोकांना दाखवशील मुलगा बायकोना कपडे घेतोय फक्त आणि आईशीना मॅक्सिन वरती नुसतं. हा
हो अरे मॅक्षा बघ किती पडल्यात, गेल्या वर्षीच्या पण आहेत मॅक्षा, त्या ठेवल्यात तशाच आणि याच वापरते आता. पुढे या वर्षी मी काढणार त्या मॅक्षा.
मग आता मी काय बोलतोय, तुझी सून प्रतिभा तिच्या घरी गेली, खुश आहेस का नाही?
हा हा मग खुश आहे, तीन दिवसासाठी गेली बिचारी, मग काय करणार, कशाला गेली आता?
म्हणजे बरं झालं गेली, मग खुश आहे ना तू आई?
हा अरे शाण्या, म्हणजे तिला पण असं वाटलं, मग मी पण खुश झाली.
मग
पोराला तीन दिवस सुट्टी होती तर ती गेली रक्षाबंधनला आपल्या घरी माहेरी, मग खुश वाटणारच ना.
बनव, काय बनवते सांग.
काय नाही, भात बनवतोय.
कसला
हे बघ कांदा टमाटा टाकून.
फोडणीचा भात बनवते काय?
हा
अजून दुसरं अजून काय बनवणार आहेस का नाही कायदेशीर एकदम?
आता काय नाही, आज उपवास आहे सोमवार.
ओ my gets,
हा मग आता वांग्याचा हे बनवलंय, बनवते वांग्याचा भरता. आणि भरत नाही बनवत, भरून वांगा बनवलाय म्हणजे रसेवाला. आणि गॅस मी बंदच केलाय, चालू नाही केलाय गॅस.
वा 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 वा, ते बरं झालं मी आलो नाही तर भरताचा काय झाला असता काय माहिती नाही. आता चालू केला असतो गॅस आई तो.
हा मग
अगं काय लक्ष कुठे आहे तुझं? मला वाटतं सून गेली आहे माहेरी तर तुला जरा असं असं म्हणजे दुःख होत असेल मनामध्ये की बाबा सून गेली आहे, इथे कामं कोण करणार?
बरोबर आहे. मग कामाचं टेन्शन नाही रे, काम असते असते करते, पण कसं थोडंसं विसरायला होतं ना.
हा ते तर आहे.
मग ती आपली मध्ये मध्ये आई हे नाही टाकलंय, आई ते नाही टाकलंय, मग
पण मी जाम खुश झालोय, तीन दिवस गेले तर खूप खुश झालोय. मला बाहेर म्हणजे Dahihandi शिबिर वगैरे करायला मिळाला. काय बोलते?
मग ती काय बोलते जाऊ नको म्हणून.
तसं नाही, म्हणजे घरामध्ये असल्यावर कसं सारखा वेदांचा फोन येतो, पप्पा या, मग ही मुद्दामून देणार प्रतिभा आहे की पप्पाला फोन लावून बोलव.
हा मग ए मुद्दाम नाही, तोच बोलतो देव मी पप्पा बरोबर बोलतो, देव मी पप्पा बरोबर बोलतो, म्हणून ती देते.
आई पडलो बाबा. तुम्हाला खूप छान असे Dahihandi चे व्हिडिओ पण बघायला मिळतील. जो आपला पथक आहे श्री प्रतिष्ठान.
पण हा प्रतिभा लय दिवसांनी गेली माहेरी आणि मी जा आता हा हात मोका आहे, आता काय वेदांत शाळेत जायला लागलाय तर मग तिला जायला पण भेटत नाही.
लय दिवसांनी गेली का तू? लय दिवसांनी पाठवली आई, खरं बोल.
ए गप गप, ती आल्यावर विचार.
तुला तुला घाबरून ती जात पण नसल.
हो मला घाबरून मी काय वाघीण नाही वाघीण.
अगं असं वाटतं तू वाघी नाहीस, पण असं रिअल बघायला गेलं तर तू प्रेमळ आहेस एकदम, समजलं ना?
मग
लोकांना असं वाटतं की आई किती बाबा बोलायला आहे, खडूस आहे, पण जेव्हा आईला कोण भेटतं किंवा आई बरोबर बोलतो तर लोक पिघळून जातात एकदम. आणि काय बोलते, आईची थोडीशी तारीफ केली, आता आई स्वतःबद्दल काय बोलेल, काय बोलते?
मी मी काय नाही बाबा, तारीफ बिरीफ काय नाही, मी हाय तशीच आहे, व्हिडिओ मध्ये पण तशीच आहे आणि नॉर्मल पण तशीच आहे. पण चेहऱ्याने असं वाटत असेल तुम्हाला या आईला कडक आहे. जेव्हा माझ्या घरी येतात तेव्हा वा आईचा स्वभाव बघून मला छान आवडला. म्हणजे मी नाही बोलत, आपले Family मेंबर येतात ते बोलतात.
आता ही माझी हेअरस्टाईल आहे, त्या आकाश भाऊनी बनवली आहे, बरोबर ना, त्या सलून मध्ये.
हो हा
पण त्याची एक इच्छा आहे की तुला पण म्हणजे हेअर कलर करायचे, तर काय तुझं म्हणणं काय आहे?
हेअर करल नाही, हे बघ हेअर करल नाही, हे बघ
करल करल नाही कलर.
हा कलर तर मला जे आहेत ना तसेच केस करायचे आहेत.
म्हणजे इथून ब्राऊन, इथून व्हाईट, मग ओके ओके ओ ब्राऊन ऐकाय नाही मागत आहे तू तर.
नाही नाही तसं नाही रे, मग आता कसे ब्राऊन कलर आहे ना तर ब्राऊन कलर करायचा आहे. हम्म. सर्वच केस माझी बोलतात या आम्ही करतो, या आम्ही कोणाकडे जायचा, वर्षात नाही एकदा करते. आता बघा मेहंदी लावतो कोण पण, तर कोण बघा काळी आहेत, अर्धी तांबडी आहेत, अर्धी ऑरेंज आहेत, बरोबर कोण मेहंदी लावेल?
ऑरेंज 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 व्हाईट आहे, व्हाईट आहे आणि ब्लॅक आहे,
ऑरेंज नाही, अरे व्हाईट आणि दुसरा एक कुठला तरी कलर आहे रे.
तांबडा कलर आहे बोलते.
हा
म्हणजे असं झालं ताणा पिही निपाजा, इंद्रधनुष्याचे इंद्रधनुष्य आहे ना आपले, त्याचा रंग आहे ताणा पिही निपाजा, म्हणजे तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, पांढरा, जांभळा, असं निळा.
मग अशा कलरचे केस आहेत. तर मला एक भाऊ आला बिचारा दादा खास एकदम, आणि बोलला आई चल मी तुझी केस करतो.
कारण की लास्ट टाइम आम्ही एका सलूनमध्ये गेलो होतो, तर तो सलूनवाले बोलले की आम्ही आमच्या सलूनमध्ये मेहंदी लावत नाही केसांना, आणि तो व्हिडिओ त्यांनी बघितला होता आणि तो तो व्हिडिओ बघून आकाश भाऊ भडकला आणि बोलला की चल बाई, आईच्या केसांना मेहंदी आमच्या सलूनमध्ये आम्ही लावून देतो कडकमध्ये.
हा
काही कुठला प्रमोशन बिमोशनच्या हिसाबात नाही, एक फिलिंग.
हिशोबाने नाही हा
तो किती वर्षापासून आपले व्हिडिओ बघतोय आणि तो एकदा विचारच करत होता की आई कधी भेटणार आणि कधी आईच्या हेअर्स बद्दल मी बोलेल की आईला कलर करायचा केसांना.
बघतोय हा.
आई हे घ्या, हे घ्या, आम्ही आणलं तुमच्यासाठी.
अरे आई घे.
बाप रे, पण एवढं कशाला का?
घ्या घ्या, आम्ही आनंदाने आणलं तुमच्यासाठी.
अरे पण एवढं मला उचलत पण नाही ठेवली,
चल मग.
उचलला.
उचललं पण हे बघा हाताच्या नशा बघा कशा झाल्यात.
बायसेप्स येतील ना.
हो काय बोलताय बाकी?
आणि पोराला तर सलूनमध्ये बघून एकदम खुश झाले दोघं पण, नवरा बायको, दोघं नवरा बायको पण छान आहे एकदम, बोलायला पण छान आहेत एकदम, प्रेमाने एकदम बोलतात.
बस एवढी तारीफ नको आई. हेअर तुझे हेअर कलर करते म्हणून तारीफ करू नको लेकी.
आणि ए ए असं बोलू नकोस.
नाही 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 हेअर कलर करतोय मग त्याची त्याची तारीफ नको करू.
हे बघ मला दिलं, ए बघ हे, मला दिलं, माझी केसाची स्टाईल केली, मला कपडे दिले म्हणून मी खुश नाही.
हा. ताई हा
हा दोन शब्द तोंडाने बोलतात ना छान, तेच प्रेम आहे. मी कशाला अशी आपापलेली नाही, गरीब आहे पण बरोबर आहे, घरच्या घरी कोण बोलणार ना यांच्याकडे पैसा नाही म्हणून.
मला वाटलं केसांना हे कलर,
व्यवस्थित खाणं पिणं सर्व आपलं व्यवस्थित असतं. असं समजू नकोस की खायला दिला तर गोड बोलायचा.
मला वाटलं की तुला ते कलर करणार आहे ना केसांना, म्हणजे मेहंदी लावणार आहे ना तुला, बरे भेटतात रे आई कलर बिलर करायला कडक मध्ये एकदम.
मग
अशी काय जादू बिदू काय करतेस तू?
काय नाही रे, त्या मागे पण ट्रेनचं तुला सांगितलं ना, आपले पोलीस भाऊ.
हा काय?
अरे ट्रेन आली ना, बारा बारा कितीची ट्रेन आली, तर ती ट्रेन आली आणि मी धावत होते अशी, आणि तिथं पोलीस साहेब उभे होते आणि त्यांनी मला बोलायचं ना की मी तुमचे व्हिडिओ होते होते थांबा थांबा, आणि गाडी आली तर मग ती गाडी निघून गेली.
हम्म हा.
मग सव्वा एकची गाडी होती. मग ते ट्रेनमध्ये चढले, बोलतो तुम्ही तुमचे व्हिडिओ आम्ही बघतो. मी बोलली, सर मग मला सांगा सर, मी घाबरले ना.
अगं बाई तू आणि घाबरली हो, तू आणि घाबरली हो.
अरे अरे पोलिसाची वर्दी होती त्यांच्या अंगावर.
अच्छा पोरींचे कपडे होते.
हा तेव्हा मी घाबरले ना. मग ते ट्रेनमध्ये चढले आणि बोलायला लागले की आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. मी बोलली sir thank you thank you. आणि मग ते उतरले खाली. <laughs>
Thank you. नाही, सरांना सलाम कर, म्हणजे मी करतो सलाम.
हा सर तुम्हाला सलाम आहे.
तर चला मित्रांनो, घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची. नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.